शेतकरी मित्रांनो, आपल्या आता भारतामध्ये जे कृषीप्रधान आपण जो देश म्हणत आहोत, खरंच एक कृषीप्रधान देशचा एक अनुभव तुम्हाला प्रत्यक्षात आता दिसत आहे. बऱ्यापैकी शेतकरी बांधव आधुनिकतेवर आता एक एक चांगली फार्मिंग करण्याचा एक प्रयत्न करत आहेत, कारण आता आधुनिक पद्धतीने जी शेती करणे आहे त्याच्यामध्ये खर्च भलेही आपल्याला जास्ती लागत असेल, परंतु त्याचा एक बेनिफिट जो आहे तो एक चांगला मिळत असतो आणि काम करण्याची जी स्पीड आहे ती वाढलेली आहे. तुम्हाला मी जे आज प्रत्यक्षात या व्हिडिओच्या मार्फतीने मी जे दाखवत आहे ते खरोखरच तुम्हाला एक चांगला एक मार्ग, एक चांगला मार्गदर्शन या व्हिडिओच्या मार्फतीनं होत आहे. आता जे धानाची जी फार्मिंग आहे, बऱ्यापैकी विदर्भामध्ये चार जिल्हे प्रामुख्याने धानाची फार्मिंग केल्या जाते आणि धानाच्या फार्मिंगला एक आधुनिक पद्धत त्याला कुठेतरी जोड मिळाल्यामुळे बऱ्यापैकी शेतकरी बांधव जे आहेत ते आता धान कापणी म्हणा, धान चिकलटी आहे, त्याची वकरटी आहे, वाहकार आहे, त्यानंतर जे प आपल्याला भारे बांधण्यासाठी धान कापणी झाल्यानंतर भारे बांधण्यासाठी जे लागत होता तो सुद्धा आपण कुठेतरी एक त्याची बचत आपण करून राहिलेलो आहे. वेळेची बचत होत आहे, स्पीडली काम होत आहेत. त्यानंतर चुरणे म्हणजेच मळणी करणे, धानाची जे मळणी करणे आहे ते सुद्धा आता एक मशिनरी एक आधुनिकमध्ये निघाल्यामुळे एका दिवशी आपण जवळपास दहा ते वीस एकरचं सरासरी आपण त्याचं एक मळणी करून घेतो आणि वेळ आपली कुठेतरी ते खूप कमी प्रमाणात लागत असल्यामुळे इतर दुसरे जे काही शेतकरी बांधवांना कामं आहेत ते करण्यासाठी एक वेळ मिळत असते आणि हा एक चांगला खरं प्रयोग आहे. आधुनिकतेचा कुठेतरी एक जोड आता शेतकरी बांधवांना आपल्या कृषीप्रधान देशामध्ये मिळाल्यामुळे कामामध्ये स्पीड आलेली आहे आणि कामाची जे वेग आहे तो वाढलेला आहे, वेळेची बचत झालेली आहे. खरोखरच चांगली गोष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलेला असेल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.